नमस्कार.
नमस्कार.
अ, आपलं गाव उमरगा, तालुका लातूर. अ, नाव सांगा.
बाबासाहेब लक्ष्मण घाडगे.
आता हे जे सोयाबीन आहे, या सोयाबीनची सुरुवात बीज प्रक्रियेनं तुम्ही केली.
हो.
बीज प्रक्रियेमध्ये वार्डन वापरलं होतं.
वार्डन एक्स्ट्रा.
वार्डनमुळं वार्डन एक्स्ट्रा, ओके.
हम्म.
प मागच्या वर्षी तुम्ही वार्डन एक्स्ट्रा वापरलं होतं. मागचे दोन वर्ष वार्डन एक्स्ट्रा तुम्ही वार्डन वापरलं होतं. आता वार्डन एक्स्ट्रा यावर्षी वापरलं आहे. आता जे आज फवारणी करताय अ, ती कुठली कुठली करताय?
आज फवारणी करतोय साहेब मी सिटीजन, जे की क्लोरांट्रिनिलिप्रोल अठरा पॉईंट पाच टक्के आणि डोंगल म्हणून आहे, हे वाढरोधक आहे.
हां. हां. ओके. हं. हं.
सोयाबीनची वाढ म्हणजे मर्यादित ठेवतं आणि फुल फळाकडे त्याचं रूपांतर करतं.
हं.
आणि झॉक्झिट एक बुरशीनाशक आहे.
ओके.
बेस्ट ॲग्रो लाईफचेच हे तिन्ही औषधाची मी दुसरी अं, फवारणी करतोय माझ्या सोयाबीनवर.
आज पिकाचं वय काय आहे?
आज पिकाचं वय चाळीस ते पंचेचाळीस दिवसाच्या दरम्यान माझं हे पीक आहे.
बरं, पहिली फवारणी काय केली तुम्ही?
पहिली फवारणी तहेलका, एक एम पंचेचाळीस बुरशीनाशक आणि एक कीटकनाशक म्हणून तहेलका घेतलं होतं साहेब, की त्याच्यामध्ये थायोमेथोजाम आणि लॅमडा सायलोथ्रिन दोन्हीचं कॉम्बिनेशन.
हं. ओके. कीटकनाशक म्हणून काय घेतलं होतं? ओके, तहेलका. ओके, हां. म्हणजे बेस्ट ॲग्रो लाईफचं तहेलका घेतलं होतं आणि कार्बोडाझाईल प्लस एम पंचेचाळीस घेतलं होतं.
बेस्ट ॲग्रो लाईफचं तहेलका एम पंचेचाळीस. हां.
बरं, म्हणजे तुम्ही वार्डनचं गेल्या अनेक वर्षापासून रिझल्ट पाहिलेत, या सिटीजनचा पण रिझल्ट पाहिलेला आहे. आता ह्याच्यानंतरची फवारणी काय करणार आहात तुम्ही? म्हणजे एक तिसरी फवारणी होईल का?
तिसरी आणखीन एक फवारणीची अपेक्षा आहे साहेब मला, कारण आता सध्या फुलाच्या स्टेजमध्ये सोयाबीन आहे.
बर. बर.
तर अं, पुढल्या फवारणीमध्ये मी आमफान बेस्ट ॲग्रो लाईफचं आणि एक बेस्ट लाईन बुरशीनाशकमध्ये बेस्ट लाईन, हां, ज्याच्या की पायरोक्लोस्ट्रोबिन घटक आहे ते.
हं. बुरशीनाशक बेस्ट लाईन एक पाहिजे. ओके ओके, चालेल. तर तुम्ही साधारण तीन वर्षापासून बेस्ट ॲग्रोचे प्रोडक्ट वापरता.
हो.
आता इथे एकरी उत्पन्न काय अपेक्षित आहे तुम्हाला?
पण साहेब मला कमीत कमी इथं एकरी दहा ते बारा क्विंटल एकरी उत्पादन म्हणजे यायलाच पाहिजे.
बरं, म्हणजे मागच्या दोन वर्षात असं घेतलेलं आहे, यावर्षी पण येणारच असं.
असं आत उत्पादन घेतलेलंच आहे. यावर्षी पण दहा ते बारा क्विंटलचीच अपेक्षा आहे.
म्हणजे बेस्ट ॲग्रोचे तुम्ही सुरुवातीपासूनचे, महाराष्ट्रात जेव्हा बेस्ट ॲग्रो लॉन्च झाली दोन हजार एकवीसपासून सगळे उत्पन्न वापरता.
हो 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 साहेब, तेव्हापासून बेस्ट ॲग्रोचे प्रोडक्ट सगळे वापरतो साहेब.
म्हणजे आपलं हे अ, इंदोरच्या संशोधन केंद्राशी संपर्क असल्यामुळं बेस्ट ॲग्रोचे नावं तुम्हाला तिथं सजेस्ट झाले.
हम्म. हो.
म्हणजे वार्डन हे तुम्हाला कुठून कळालं तर?
भारतीय सोयाबीन अनुसंधान संस्थान की इंदोरला आहे, तिथून त्याच्यामध्ये कंटेन्स आहेत आपल्या वार्डनमध्ये, ते कंटेन्स आपल्या वार्डन एक्स्ट्रामध्येच आहेत, त्याच्यामुळे मी ते वार्डनचीच बीज प्रक्रिया केली साहेब.
हां हां, चालेल. म्हणजे बेस्ट ॲग्रो इतर शेतकऱ्यांनी वापरायला काही अडचण नाही. तुमचा अनुभव आहे मागच्या तीन वर्षाचा.
बिलकुल बिलकुल साहेब, बिलकुल. हो.
चालतं, ओके, ठीक आहे.